नमस्कार, नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर पहिल्या दिवशी घटस्थापना म्हणजेच कलशाची स्थापना करून धान्याची पेरणी केली जाते. नवरात्रीच्या काळात मातीच्या मडक्यात धान्य पेरण्याची परंपरा शतकानुशतक चालत आलेली आहे. या दिवशी घरोघरी घट देखील बसवले जातात. घटस्थापना करताना सात प्रकारच्या धान्याची पेरणी केली जाते, हे आपल्याला माहितीच आहे. तर यालाच सप्तधान्य असे म्हटले जाते. या सप्तधान्यामध्ये प्रामुख्याने गहू, जव, मूग, बाजरी, चणे याचा समावेश असतो. तर गहू चांगल्या प्रकारचे असले पाहिजे. बऱ्या कधी कधी काय होतं, थोडे हलक्या कलो क्वालिटीचे गहू वापले जात नाहीत आणि ते लवकर वापत नाही. त्यामुळे थोडे चांगल्यातले गहू व्यवस्थित घ्यायचं. धान्य व्यवस्थित आपण घेतल्यामुळे काय होईल, आपलं धान्य एकदम भरभरून आणि आपण जो मडका ठेवलेला असतो मातीचा तो दिसणारसुद्धा नाही, एवढं असं मस्त धान्य धान येतं. तर कोण रुजवणी म्हणतात तर कोण धान म्हणतं, ज्याच्याकडे जशी पद्धत असेल तशी. तर बऱ्याचशा घरामध्ये किंवा देवीच्या मूर्तीच्या बाजूला आपण धान्याचे रुजवण घातलेले पाहतो. हे रुजवण घालताना विशेष काळजी घ्यायची असते. काही वेळा या घातलेल्या रुजवणाची काळजी घेऊ घेऊनसुद्धा ते व्यवस्थित उगवले जात नाही. हे धान्याचे रुजवण संपूर्ण नऊ दिवस देवीच्या बाजूलाच ठेवावे लागते. हे सप्तधान्याचे रुजवण घालताना नेमकी कोणती काळजी घ्यायची आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्वात आधी एक मातीचे भांडे घेऊन ते संपूर्णपणे पाण्यात भिजवून ओले करून घ्यावे. त्यानंतर थोडीशी माती थोडी माती ओली नसावी, सुकलेलीच असावी. ती चाळून घेतली तरी चालेल आणि व्यवस्थित चांगली कोरडी असली तरी चालेल. तर या मातीवर थोडे पाणी शिंपडून माती आपण एका ता परातीत म्हणा किंवा आपण जी परडी असते त्याप्रमाणे कशातही आपण ठेवून त्यावर पत्रवाळी ठेवायची. कारण पत्रवाळी असल्यामुळे काय होतं, जास्त माती पाणी शोषून घेत नाही, खाली जातं, त्याच्या तळाशी जाऊन बसतं पाणी. आणि मग ती पत्रवाळी ठेवल्याच्या नंतर मग आपण त्याच्यावर हलकी हलकी माती घालून घेणार आहोत आणि त्यावरती असं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. मग पाण्याचा शिंतोडा दिल्याच्या नंतर मग थोडं धान पेरून घ्यायचं आणि धान पेरून घेतल्याच्या नंतर आणखीन थोडी वरती माती घालायची. मग वा मातीवर माती असे दोन तीन थरं पसरवून सप्तधान्य शक्यतो आत म्हणजे भरपूरच घालावे. कुठलं गेलं तरी सगळं धान्य एकदम वापून येत नाही, कुठलं कुठलं जास्त भिजल्यामुळे ते हे होतं आणि कुठलं कुठलं होत नाही, त्यामुळे बऱ्यापैकीच घालावे. सात धान्य घ्यायची अशी पद्धत आहे. तर तुम्ही कुठले कुठले घेता दरवर्षी त्याप्रमाणे ते धान घ्यायचे आहे. तर आपलं धान एकदम लांब लचक आणि उगवून मस्त हिरवंगार असं दिसणार आहे. तर सप्तधान्य मातीवर पसरून घ्यावे. त्यानंतर थोडीशी वरतीसुद्धा माती घालावी, त्यामुळे काय होईल, ते झाकलं जाईल धान आणि मस्त त्याला गरमी गरमीने धान्य वाफून लवकर वर येईल. आणि मग त्या साईडला आपण दिवा लावतोच, त्या दिव्याच्या उबीमुळे थोडं गरमी पण असते आणि सूर्याची किरणं शक्यतो आली तर खूपच चांगलं. जर कुठल्या कुठल्या दिशेला सूर्य उगवत नसल्यामुळे किरणं तर काही भेटत नाही, पण खिडक्या दरवाजे उघडे ठेवल्यामुळे थोडं नैसर्गिक असं वातावरणामध्ये खूप छान आपलं धान येतं. तर पाणी सकाळी रोज म्हणजे पहिल्या माळेपासून ते नऊ माळेपर्यंत सकाळी आंघोळ करून एकानेच घातलेलं कधीही चांगलं. त्यामुळे काय होतं, आपलं धान एकदम व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे. कधी कधी काय होतं, कुणीही इकडचं तिकडचं हात इकडं तिकडं लागल्यामुळे, कारण हे प पावित्र्याने मानलेलं आहे घट म्हणजे त्याला एकदम शुद्धताच हवी, त्यामुळे एकानेच पाणी घातलेलं खूप चांगलं ठरणार आहे. तर देवी दुर्गा माता किंवा अंबाबाई कुठल्याही आपण घट बसू, त्या घटाची काळजी एकदम व्यवस्थित प्रकारे के घेतल्यावर आपलं धान्य रुजवण खूप छान प्रकारे येणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? धन्यवाद.